ठाण्यात विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवलची धूम. ठाणे शहराच्या सांस्कृतिक वैभवाची प्रचिती करून देणारा तसेच बहुप्रतीक्षित 11वा विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवल 2025 यंदा दिमाखात आयोजित करण्यात आला आहे. 10 जानेवारी 2025 ते 13 जानेवारी 2025 पर्यंत ठाण्यातील उपवन तलाव परिसर येथे हा फेस्टिवल होणार आहे. याची माहिती विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवलचे चेअरमन आमदार प्रताप सरनाईक यांनी दिली. विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवलचे उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह अनेक मान्यवर सहभागी होणार आहे. या फेस्टिवलमध्ये संगीत, नृत्य आणि वाद्य यांचा अनोखा संगम पाहण्यास मिळणार आहे. हिंदू हृदयसम्राट दिवंगत बाळासाहेब ठाकरे व दिवंगत धर्मवीर आनंद दिघे यांच्या स्मरणार्थ फेस्टिवलमध्ये दोन प्रवेशांना त्यांची नावे देण्यात आली आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना यावेळी अनोखी मानवंदना देण्यात येणार आहे, अशी माहिती प्रताप सरनाईक यांनी दिली. संस्कृती आर्ट फेस्टिवल 2025 यावर्षी अधिक आकर्षक आणि बहुरंगी स्वरूपात साजरा केला जाणार आहे. तरंग रंगमंच, मुद्रा स्टेज, विरासत स्टेज असे रंगमंच कलाविष्कारांसाठी उपलब्ध करून दिले आहेत. महोत्सवामध्ये स्थानिक तसेच राष्ट्रीय पातळीवरील कलाकारांचे सादरीकरण, सांस्कृतिक कार्यक्रम, खाद्यपदार्थांचे स्टॉल, हस्तकला प्रदर्शन, कार्यशाळा आणि विविध मनोरंजनाचे उपक्रम यांचा समावेश असणार आहे. पद्मश्री शुभा मुदगल, विदुषी आरती अंकलीकर टिकेकर, पंडित रितेश रजनीश मिश्रा, संजू राठोड, अभिजित भट्टाचार्य, पंडित ब्रिज नारायण, केतकी माटेगावकर, पद्मश्री शाहिद परवेज, मिका सिंग, रणजित रजवाडा आदी मान्यवर गायक व वादक यंदाच्या फेस्टिवलमध्ये आपली कला सादर करणार आहेत. तसेच कुचिपुडी, भरतनाट्यम, ओडिसी, मणिपुरी आदी शास्त्रीय नृत्यांबरोबर विविध राज्यातील लोकनृत्यांचाही आनंदही रसिकांना येथे घेता येणार आहे. बदलत्या ठाण्याचे स्वरूप या फेस्टिवलमधून अनुभवता येईल.
सरनाईक फाउंडेशनच्या माध्यमातून यावर्षीसुद्धा संस्कृती आर्ट फेस्टिवल दिनांक 10, 11, 12 आणि 13 जानेवारी रोजी उपवनच्या अतिशय निसर्गरम्य परिसरामध्ये आम्ही साजरा करतो आहे आणि प्रामुख्यानं राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या हस्ते 10 तारखेला सायंकाळी 5 वाजता याचं उद्घाटन केलं जाईल आणि 4 दिवस चालणाऱ्या या फेस्टिवलमध्ये लाखो ठाणेकरच नव्हे तर महाराष्ट्रातले विविध ठिकाणावरून येणारे लोक सहभागी होत असतात आणि अतिशय दिग्गज कलाकार आहे, पद्मश्री, पद्मविभूषण ह्या कलावंतांबरोबर सकाळी 6 वाजल्यापासून तुम्हाला ती मैफिल रंगताना दिसणार आहे. प्रामुख्यानं 11, 12 आणि 13 रोजी सायंकाळी अभिजित भट्टाचार्य, त्याचबरोबर संजीव राठोड आणि मिका सिंग यांची अदाकारीसुद्धा मुख्य स्टेजवर होणार आहे. विविध स्टेजवर अनेक नामवंत कलाकारांचा परफॉर्मन्स होत असताना लहान मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स, त्याप्रमाणे कार्यशाळा अशासुद्धा आयोजित केलेल्या आहे. विविध प्रकारची चांगले साहित्य ह्या ठिकाणी येणाऱ्या लोकांना त्या ठिकाणी मिळणार आहेत. विकत घेणार आहे पेंटिंगचं आम्ही एक्झिबिशन त्या ठिकाणी ठेवणार आहोत आणि दरवर्षी वेगवेगळं काहीतरी देण्याचा प्रयत्न आहे. प्रामुख्यानं आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष पूर्ण झाली आणि ह्या ठाण्यामध्ये देशातले विविध राज्यातली लोकं ज्या गुण्यागोविंदानं राहतात ती एक थीम घेऊन आम्ही लोकांच्या पुढे ह्यावर्षी आमचा फेस्टिवलचा जो आयोजन आहे तो सादर करीत आहोत. आणि आम्हाला निश्चित खात्री आहे की लाखो लोकांची गर्दी जी दरवर्षी असते तशीच गर्दी ह्या वर्षीसुद्धा या फेस्टिवलला होणार आहे. त्यामुळे मनोरंजनासाठी आणि विविध उपक्रम एक ठाणेकरांना मिळणार असल्यानं ह्या फेस्टिवलमध्ये आवर्जून सगळेजण हजेरी लावत असतात. ह्या का मुख्यमंत्र्यांना आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनासुद्धा आम्ही आमंत्रण देणार आहोत. आणि दरवर्षीप्रमाणे निश्चितपणे ही मंडळीसुद्धा या ठिकाणी येतील. विविध क्षेत्रातील मान्यवर आम्ही ह्या ठिकाणी आमंत्रण त्यांना देणार आहोत, ते सुद्धा येतील. आणि त्याचबरोबर शिवगौरव पुरस्कार जो आहे तो शिवगौरव पुरस्कारसुद्धा फेस्टिवलच्या शेवटच्या दिवशी माननीय उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रदान केला जाईल.